चिखली प्रभाग एकतीस म्हणजेच भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे जे चार उमेदवार जे उभे आहेत ते सकाळी सकाळी प्रचारार्थ निघालेले आहेत. शेकडो आणि हजारोच्या संख्येमध्ये कार्यकर्ता सुद्धा आहेत. लोक आपल्या जेव्हा त्यांच्या जो हे उमेदवार जातात ते आशीर्वाद देत असतात. यावेळेला आपण बघू शकता की हेच ते चार उमेदवार आहेत. त्यांचं नाव गणेश चार्लेवार असेल, चंद्रकांतजी खंगार असेल, मंगला मस्कीजी असेल किंवा मग मानसी नितीन सिमले असेल आणि त्यांचे पदाधिकारी हे सकाळपासून मेहनत घेत आहे. लोकांचे आशीर्वाद सुद्धा ते घेत आहेत. सर्वप्रथम आपण उमेदवाराशी नेहमीच बोलतो, काही कार्यकर्ते पदाधिकारी पण असतात, त्यांच्याशी पण बातचीत करूया आपण. ताई, काय सांगाल, एकूणच आज पदयात्रेला सुरुवात झालेली आहे, कसा लोकांचा रिस्पॉन्स मिळतो आहे? कारण उमेदवारांपेक्षा तुम्ही फार जलद गतीने पोहोचताय, काय तुमच्या प्रतिक्रिया आहे?
जलद गतीने मला पोचावंच लागेल, कारण की मी सुद्धा इथली पदाधिकारी आहे, मंडळाची संपर्क महामंत्री आहे आणि माझं कर्तव्य आहे की चारही उमेदवार जे आहेत आमचे, एक शिवसेना दिलेली आहे आमच्या इथनं इथनं आमच्या अ मधून.
लोकांचं काय काय कामाचं
लोकांची प्रतिक्रिया कमळाप्रती तर सगळेच जण अगदी जागृत आहेत, कारण की जिकडे तिकडे विकास सुरू आहे. कमळाचा विकास म्हणजे कमळ जिकडे तिकडे फुलत आहे. विकास हेच सर्वात ध्येय आमच्या पार्टीचं उद्दिष्ट आहे. सर्वांगीण सगळा विकास संपूर्ण पक्षाचा, पक्ष काय जिकडे तिकडे पूर्ण भारतभर देशामध्ये कमळच कमळ फुलत आहे, त्यामुळे आमच्या इथे सुद्धा कमळ फुलेल अशी मी सर्वांप्रती ग्वाही देते आणि आम्ही यासाठी परिश्रम घेत आहोत आणि कार्यरत आहोत आणि सगळे लोक सुद्धा, जनता सुद्धा आमच्या सोबत.
भारत माता की वंदे
बिलकुल बिलकुल जनता सोबत, जनता सोबत आपल्या आहे याच्यात काही तीळ मात्र शंका नाही आहे. जनता आपल्या सोबत आहे, पण आपण जनतेसोबत आहोत का हे तेवढंच महत्व आणि गरजेचं आहे. हे दाखवून देण्याकरता म्हणून पदयात्रेच्या या निमित्तानं का होईना प्रत्येकाच्या घरी जायला मिळतं, त्यांच्याशी बातचीत करायला मिळतं. लोकांना नेमकं हेच अपेक्षित आहे. आणि त्याही नंतर एक पाऊल म्हणजे सांगायचं झाल्यास की निवडून आल्यानंतर लोकांची कामं व्हायला पाहिजे, ही लोकांची इच्छा असते. चांगलं झालं तर लोक टाळ्या वाजवणार आणि चांगलं नाही झालं तर लोक तुम्हाला शिव्या द्यायला सुद्धा कमी करणार नाही. त्यामुळे काळ आणि वेळेची गरज बघून सर्व दिग्गज उमेदवार उतरलेले आहेत, तरुण उमेदवार उतरलेले आहेत. प्रभाग एकतीसचे सर्व तरुण उमेदवार आहेत. काही पदाधिकारी पण त्यांच्याशी पण आपण बातचीत करूया. ताई, काय सांगाल एकूण?
नमस्कार, अ, मी डॉक्टर रसिका दस्तुरे. आमचे जे उमेदवार आहेत बीजेपीचे ते एकदम एक्सलंट आहेत. मी सगळ्यांना आवाहन करते की कमळाचंच बटन दाबा, कारण काय आपल्याला आपली कामं करून घ्यायची आणि हेच चौघं आपली कामं करणार आहे.
वा, खूप छान.
वारे कमाल.
सौ मानसी सिमलीजी आपल्या सोबत आहेत, इंजिनियर आहेत त्या, त्यांना पण विचारूया. आपण चांगल्या शिक्षित आहात, याचा किती फायदा या जनमानसांना येणाऱ्या काळात होणार आहे?
हमारा देश बहुत ऐसा भी बहुत विकास के इस पे है और हमारा नितिन जी गडकरी के माध्यम से, देवेंद्र जी फडणवीस के माध्यम से हम जितने भी कार्य हो सकेंगे वो करेंगे और हमारे जो मोहन जी मते हैं उनके मार्गदर्शन में जनता का हर समस्या का समाधान करेंगे, संधि का सोना करने का पूरी कोशिश करेंगे. धन्यवाद.
बिलकुल. तो आप थी तर आपण होता मानसी सिमलीजी, ज्यांना सांगितलं की आम्ही छान कामं करणार आहोत, कारण जी अपलाईन जी आहे ही शिक्षित आहे, ही काम करणारी आहे. ते मंत्री असेल, खासदार असेल किंवा आमदार का असेल. गणेश चार्लेवर दुसरे उमेदवार आहेत, त्यांना विचारूया. गणेश, हे सांगा की गेल्या दोन तीन दिवसापासून आपण फिरतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांचे अनुभव असतात. यावेळेला आपण ज्या ठिकाणी उभे आहात तिथे काय अनुभव आले?
लोकांमध्ये फार उत्साह आहे. भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीने जे कार्य केलं आहे, सिम्बोसिस सारखं आणलं, दीक्षाभूमी परिसराला ज्या पद्धतीने डेव्हलप केलं, त्यामुळे देखील लोकांमध्ये खूप सुंदर वातावरण आहे. त्यामुळे सर्व समाज संप्रदाय हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी एकदम खंबीरपणे उभे आहे. त्यामुळे भाजपा शिवसेना युतीचा विजय हा निश्चित असल्यासारखा लोक आम्हाला आशीर्वाद देत आहेत. त्यामुळे मी सगळ्या समाज बांधवांचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो.
बिलकुल बिलकुल. समाज सर्वांचा आदर करतो, आम्ही धन्यवाद करतो, हे सगळ्यांना लागू आहे. पण त्यांचे कामं नेटाने होणे हे जास्त महत्वाचे आहे. हे वारंवार एक मीडिया म्हणून मला याकरता बोलावं लागतं, कारण आम्ही पण रिपोर्टिंग करतो, आम्ही पण आमचे चॅनलचे राजनेते आहोत, आमदार आहोत, खासदार आहोत. गेली अनेक वर्ष आम्ही करतोय, त्यामुळे आम्हाला सुद्धा लोकांच्या भावना काय माहिती आहे आणि त्या जनमानसांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवायच्या आणि आपण वरती पोहोचून सर्वांनी ते काम अधिक गतिशील विकासात्मक करावं, हीच काय ती काळाची गरज आहे. आणि यावेळेला आपल्यासोबत दस्तूर खंगारजी पण आहे, चंद्रकांत खंगार, त्यांना आपण विचारूया. खंगार साहेब, एवढा तामझाम, एवढी मेहनत, रात्रीची झोप उडवणे सगळ्यांचं सुरू आहे. आपण एका नवरदेव म्हणा, नवरी म्हणा सारखे आपण सजलेले आहेत, आपल्या पायात गोळे येतात, हा थकवा कसा निघतो?
लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. इतक्या कडाक्याच्या थंडीत सुद्धा पहा, सगळे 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 माझे सगळे कार्यकर्ते आणि नागरिक माझ्या आमच्या या कमळ फुलणार यासाठी सगळे उत्साहित आहेत. विकासाच्या मुद्द्यावर विकास पाहत आहेत. नागपूर शहरात, संपूर्ण नागपूर शहरातच नव्हे तर पूर्ण भारत देशात विकासाचा अजेंडा हे चालू आहे, महामेरू चालू आहे. त्या अजेंडाच्या याच्यावर आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचत आहे. तो याही भागाचा विकास, सर्वांगीण विकास झाला पाहिजे, सर्वांगीण विकास झालाच पाहिजे. या मुद्द्यावर आम्ही नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. या विश- हा विश्वासन संपादन करूनच आम्ही नागरिकांपर्यंत जात आहोत. आम्हाला पूर्ण पाठिंबा नागरिकांचा आहे. पहा थंडी किती आहे, थंडीचं वातावरण मला वाटतं दोन चार चार डिग्री सेल्सिअस, या थंडीच्या वातावरणात सुद्धा नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला देत आहे.
म्हणजे नागरिकांची ऊर्जा तुम्हाला मिळत आहे,
वा वा. त्या नागरिकांच्या मिळालेल्या ऊर्जेतून आम्ही आमच्या पायात गोळे वगैरे काही नाही सध्या. खूप फिरतोय, पाच दहा किलोमीटर रोज फिरतोय, पण काही काही गोळे नाही. प्रचंड आमच्याही अंगात उत्साह संचारलेला आहे.
म्हणजे एक प्रकारे हा व्यायाम पण झालेला उमेदवारांना, त्याच्यामुळे त्याचा थकवा पण येत नाही.
थकवा पण नाहीये, थकवा पण नाहीये.
तर तुम्ही एक सांगा, तुम्ही या उमेदवारांबरोबर जेव्हा फिरता, काय एक कार्यकर्ता म्हणून काय तुमच्या भावना असतात, काय लोक तुम्हाला सांगतात, बोलतात, काय वाटतं तुम्हाला? तिथून बोला.
लोकांमध्ये इतकं प्रेम भावना आहे की कमळ निवडून आला पाहिजे, हे माझी प्रार्थना आहे.
कमळच का निवडून आला पाहिजे? बाकीचे बाकीचे पक्ष आहे,
अरे पक्ष म्हणजे असं मन भावना, प्रेम भावना,
विकास,
प्रेम,
विकास भावना, हा
कमळाने केलेला विकास,
हात हात
विकास विकास, हा हा विकास,
मुळातच कमळाने केलेला विकास. आज दिल्लीपासून गल्लीपर्यंत कमळच फुललेला आहे.
कमळ कमळ
वा वा.
ही ही खरी भावना आहे, ही खरी भावना आहे, ही खरी ताकद आहे आणि या बळावरच ही निवडणूक जिंकण्याचा मानस निर्धार या चारही उमेदवारांनी केलेला आहे. मंगला मस्केजी पण आपल्या सोबत आहे. नेहमीच आपण महिलांचे मेळावे, काही ना काही ऍक्टिव्हिटी सुरू असतात, आम्ही रिपोर्टिंग करतो, आम्हाला माहिती आहे. काय सांगाल मंगलाताई एकूणच आजच्या या पदयात्रेसंदर्भात आणि काय आपले समोर राहणाऱ्या नागरिकांना?
आवाज गेलेला आहे, पण तुम्हाला एवढंच सांगते की भारतीय जनता पार्टी जेव्हापासून त्याची सरकार आली आहे आणि महाराष्ट्रात युतीची सरकार आली आहे तेव्हापासून आमच्या देशाचं, महाराष्ट्राचं प्रगती होतच आहे. पण आमच्या दक्षिणमध्ये जेव्हापासून आम्हाला मोहनमती मिळालेली आहे आमदार म्हणून, तेव्हापासून पूर्ण दक्षिणचा विकास कुठेच थांबला नाही. आणि प्रत्येक मंदिर असो, विहार असो, काही दर्गा असो आणि रोड रस्ते गटार याचा विकास चालू.
मंगलाजी, मला एक सांगा, मंदिर असेल, विहार असेल, दर्गा असेल, हे आपण निर्माण करतो, इथे चांगलं सौख्य असते, पण त्या व्यतिरिक्त अजूनही काही या शहरातील नागरिकांचे जे प्रश्न आहेत, विशेषतः मतदारांचे जे प्रश्न आहेत, ते कशा प्रकारचे असतात आणि ते सोडवण्यास काय आपण सर्व कटिबद्ध आहात?
अं, मोठा विकास तर दिसून येतो, पण जे छोटे छोटे कामं नागरिकांचे असते ते करायलाच आम्ही नगरसेवक म्हणून समोर येत आहोत. आणि जे मोहन भाऊ पर्यंत पोहोचू शकत नाही किंवा ना त्यांना थोडा अडचण वाटते, ते आमच्यापर्यंत चोवीस बाय सात केव्हाही येऊ शकतात आणि त्यांच्या अडचणी आम्ही पहिले सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. जर आमच्याशी नाही झाला तर आमचे आमदार आहे ते हमखास करतील आणि त्याच्याही वरची समस्या असेल तर आमचे मुख्यमंत्री गडकरी आहेत. तर आम्ही विकास कुठेच थांबवणार नाही आहोत. पूर्ण आमच्या प्रभाग एकतीसचा विकास पाच वर्षात सगळ्यांना दिसेल आणि हे जनता जी आमच्या सोबत आहे त्या विश्वासाने आहे.
जनतेचा आशीर्वाद पाहिजे.
खूप खूप स्वागत.
भारतीय जनता पार्टीचा.
स्वागत विचार असो, पदयात्रेला सुरुवात झालेली आहे, मात्र यांच्याशी बातचीत करणं तेवढंच महत्वाचं आहे, कारण हीच बातमी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायची असते, म्हणून थोडा यांचा वेळ घेतला. पण जाताना मी एवढंच सांगेल की हिमालया की है पुकार, हिमालया की है पुकार, बहादुरो बडे चलो, बडे चलो, बडे चलो, आगे सबसे हो चलो, आगे सबसे हो चलो.
आगे बढ़ो.
कैमरा पर्सन बब्बू के साथ संजय मिरक, Kara News Nagpur.
क्या आपका घर सिर्फ दीवारों से बना है या उसमें झलकती है आपकी सोच, आपका स्टाइल और आपकी पहचान? तो अब वक्त है आपकी ड्रीम होम को एक डिजाइनर रियलिटी में बदलने का. जी हाँ, डिजाइलो होम्स लेकर आया है इंटीरियर एंड एक्सटीरियर होम की दुनिया, जहां आपकी कल्पना ही है आपकी सीमा. Be unique, get bespoke, get value for your money. हम हैं आर्किटेक्ट्स एंड इंटीरियर डिजाइनर्स जो आपके घर को सिर्फ सुंदर नहीं बल्कि शानदार और स्मार्ट बनाते हैं. हर दीवार, हर कोना बोलेगा आपकी कहानी. आधुनिक डिजाइन, प्रीमियम क्वालिटी और परफेक्ट फिनिश के साथ. For more details contact them on eight six zero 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 one seven four eight nine. इनका पता है Desilo Homes, block number twenty one, Tulsi apartment, telephone exchange square, C A road, Nagpur. Desilo Homes, जहां आपका सपना बनता है खूबसूरत हकीकत.